नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा. पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा. आमच्या घरी ताने बाळ, तुमच्या घरी वीणा टाळ. आमच्या घरी ताने बाळ, तुमच्या घरी वीणा टाळ. पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा. आमच्या घरी गाई म्हशी, तुमच्या घरी एकादशी. आमच्या घरी गाई म्हशी, तुमच्या घरी एकादशी. पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा.
आमच्या घरी विहीर दोरी, तुमच्या घरी ज्ञानेश्वरी. आमच्या घरी विहीर दोरी, तुमच्या घरी ज्ञानेश्वरी. पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा. कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा, कारे विठ्ठला तू लाविला लळा. धन्यवाद.